बातमी किरीट सोमय्या यांच्या संदर्भात आहे. किरीट सोमय्या हे आज नागपूर, यवतमाळ आणि अकोला दौऱ्यावरती आहेत. बांगलादेशी रोहिंग्या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याची ते माहिती घेणार आहेत. यवतमाळमध्ये अकरा हजार आठशे चौसष्ट प्रमाणपत्र घोटाळा झालेला आहे, तर अकोल्यामध्ये पंधरा हजार आठशे पंचेचाळीस आणि नागपुरात चार हजार तीनशे पन्नास जन्म प्रमाणपत्रांचा घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. किती जन्म प्रमाणपत्र घोटाळे आहेत हे देखील आता ते चाचपणी करणार आहेत. किती जन्म प्रमाणपत्रांचे घोटाळे आहेत यावर एक नजर टाकूया. पुसदमध्ये दोन हजार चार, दारव्हा इथे एक हजार आठशे बावन्न जन्म प्रमाणपत्रांचे घोटाळे आहेत. नागपूरमध्ये एक हजार आठशे एकोणचाळीस, अकोल्यामध्ये चार हजार आठशे एकोणपन्नास, अकोटमध्ये एक हजार आठशे नव्याण्णव, पातूरमध्ये तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जन्म प्रमाणपत्रांचे घोटाळे आहेत.